ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सचे फॉर्म्स वगैरे अगोदर भरले होते. आता त्याच्या फिजिकल टेस्ट, मैदान चाचणी 19 तारीखपासून, 19 जूनपासून सुरू होणार आहे. जालनामध्ये आपल्याकडे एकूण 6978 एवढे व्हॅलिड अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्यामध्ये टोटल 102 कॉन्स्टेबल आणि 23 ड्रायव्हर असे 125 जागा आपल्याकडे आहे. तर त्यासाठी ही भरती 19 तारीखपासून सुरू करणार आहे. डेली ऑन अन ॲव्हरेज 800 कॅन्डिडेट आपण घेणार आहोत. त्यासाठी त्या सर्व कॅन्डिडेट्सला सूचना त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल आणि ईमेलद्वारा गेलेली आहे. आम्ही पण त्याला सगळा तो जो डेलीचा चार्ट आहे तो जालना पोलीसची वेबसाईटवर पण उपलब्ध राहणार आहे. Already police recruitment 2024.MAHAIT mahait.org या वेबसाईटवर तर ऑलरेडी सेंट्रली उपलब्ध आहे. हा ते 19पासून सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सला जाहीर आवाहन आहे की आपण वेळात पोहोचा. अर्ली मॉर्निंग 4:30 AM, 4:30 वाजेपासून ते आम्ही एंट्री सुरू करणार आहे. सर्वप्रथम डॉक्युमेंट्स चेकिंग होईल, हाईट, वेट, हाईट आणि चेस्ट मेजरमेंट होईल. म्हणजे जर त्याच्यामध्ये पात्र ठरला उमेदवार तर त्याला 100 मीटर, नंतर 1600 मीटर, नंतर गोळाफेक असे 3 इव्हेंट त्याच्यामध्ये राहतो. एकूण 50 गुण फिजिकलचे राहतो आणि त्यामध्ये नंतर जो क्वालिफाय करणार किमान 50% मार्क्स याच्यामध्ये आले पाहिजे, म्हणजे 50 पैकी मिनिमम 25 आणि एकूण वॅकन्सीचे 10 पट एवढे उमेदवाराला नंतर लेखीमध्ये आपण परीक्षा क्वालिफाय करणार आहोत. आणि त्याच्यानंतर लेखीची डेट अजून फिक्स नाही आहे, कारण की पूर्ण महाराष्ट्राची एकच डेट असते. तर सर्वांना झाल्यानंतर लेखीची डेट याच्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेटसाठी महत्त्वाची सूचना आहे की त्यांनी त्याचे ॲडमिट कार्ड तसेच त्यासोबत लागणारे इतर सर्व डॉक्युमेंट्स, जसा ॲडमिट कार्ड जो प्रवेशपत्र आहे, आधार कार्ड किंवा ओळखच्या पत्रकाचे आधार कार्ड, मतदान card, driving licence, PAN card वगैरे, तसेच 10वी 12वीचे पासिंगचे प्रमाणपत्र, डोमिसाईल प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, जात वैध कार्ड आणि तो OBCसाठी आणि SC नॉन क्रिमिलेयर जो असतो आपला सर्टिफिकेट, खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी 30% आरक्षणाचे प्रमाणपत्र, EWS, SEBC, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, होमगार्ड, अंशकालीन पदवीधर, खेळाडू, अनाथ, संगणक प्रमाणपत्र हे सगळे त्यांनी आणले पाहिजे. तसेच जो ड्रायव्हरसाठी उमेदवार आहे त्यांनी जो ड्रायव्हिंग लायसन्सचा पण प्रमाणपत्र सोबत आणला पाहिजे ओरिजिनलमध्ये. आणि तसेच 5 मिनिमम पासपोर्ट साईज फोटो सर्वांनी आणले पाहिजे. जर हे नसले तर अर्ली मॉर्निंग धावपळ खूप होईल आणि त्या कॅन्डिडेटला उशिरा होऊ शकते. तसेच सर्वांना आव्हान आहे की लवकर पोहोचले पाहिजे, कारण जो आला अगोदर त्याचे तसे तसे टेस्ट डिटेल बनवून आम्ही ग्राउंड सुरू करणार आहे. तर जनरली एक कॅन्डिडेट्सला असतो की अर्ली मॉर्निंग आले की फ्रेश माइंडमध्ये असतो आणि ऊन पण कमी असते. ॲक्च्युली तर थोडा पावसाचं वातावरण असल्यामुळे ऊन एनिवेज कमी आहे, पण तरी सर्वांना आव्हान आहे की लवकर आले पाहिजे. त्यासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त 4 DYSP, इतर 30 अंदाजे पोलीस अधिकारी, करीब 170 कर्मचारी, 50 मंत्रालयीन कर्मचारी असा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. मी ॲडिशनल SP आम्ही स्वतः राहणारच आहे आणि पूर्णपणे पारदर्शक राहील यासाठी CCTV camera, video camera, प्रत्येक इव्हेंटच्या प्रत्येक स्टेपच्या, जसं चेस्टसाठी वेगळा कॅमेरा राहणार, हाईटसाठी वेगळा कॅमेरा राहणार, डॉक्युमेंट पडताळणीसाठी वेगळा कॅमेरा राहणार, तिकडे 100 मीटर 1600 मीटर तिकडे CCTV कॅमेरे फिट राहणार आपले, गोळाफेकचा प्रत्येकची कॅमेरेद्वारा रिकॉर्डिंग होणार. तसेच आपण RFID टेक्नॉलॉजीच्या मदतीने हे सगळे रनिंगचे दोघे इव्हेंट कव्हर करणार आहे, so that even milli second, micro सेकंडपर्यंत त्याच्यामध्ये रिडिंग राहील. कारण तो ट्रेडिशनली स्टॉपवॉच जो आपण घेतो त्याच्यामध्ये कधी कधी तक्रार येतात की तो ह्युमन एरर असू शकते की एका व्यक्तीने थोडा 1 सेकंड उशिरा दाबली किंवा 1 सेकंड अगोदर दाबली. तर हा टेक्नॉलॉजी असल्यामुळे मी तो जो RFIDचा टाईम आहे त्यालाच पॅरलली आपण चेकिंगसाठी CCTV कॅमेरे पण बसवणार आहे. जर कोणाला काही डाऊट आहे तर आपण त्याला लगेच त्याच ठिकाणी CCTV बघून त्याची व्हेरिफिकेशन पण तो करू शकतो कॅन्डिडेट, आणि तशी फॅसिलिटी आपण ठेवणार आहे. पूर्णपणे पारदर्शक राहील याची पूर्ण खात्री आम्ही करत आहोत. त्यामुळे डेली मी ॲडिशनल SP स्वतः ग्राउंडवर हजर राहणार आहे. कोणीही सर्व कॅन्डिडेटला आव्हान आहे की जर कुठला कोणी सांगतो की तो काही मदत करू शकतो किंवा काही पैशाचा काही लालच दिला तर अजिबात त्याच्या बली पडू नको. आणि जर कोणी तसा सांगत आहे तर डायरेक्ट मला, ॲडिशनल SPला आणि आम्ही तुम्हाला 5-6 नंबर देत आहोत, होम DYSP, अँटी करप्शनचे DYSP, आमचा पोलीस कंट्रोल रूम किंवा आमचे PI LCBचा नंबर वगैरे हे प्रेस नोटसोबत देणार आहोत. तुम्ही संपर्क करा. जर कोणीही बाहेरचा एजंट आहे, कोणी कोचिंगवाला असू शकतो, कोणी रिटायर्ड पोलीस असू शकतो, रिटायर्ड क्लर्क असू शकतो, कोणी सर्विंग पोलीस असू शकतो, सर्विंग क्लर्क असू शकतो, कोणी असू शकतो. जर कोणीही असा लालच देतो तर 100% मी खात्रीशीर सांगतो तो तुम्हाला फसवत आहे, त्याच्या बली पडू नको. जर पडले आणि जर आमच्या निदर्शनात आला तर तो पण आरोपी होणार, तुम्ही पण आरोपी होणार. आणि एकदा फसले की पूर्ण करिअर संपून जाणार, त्याच्यानंतर कुठलीच भरतीमध्ये बसता येणार नाही. तर त्यासाठी सर्व कॅन्डिडेट्सला आव्हान आहे की अशा कुठलाही लालचचा बली पडू नको. अडचण येऊ शकते, तर त्यामुळे आम्ही फक्त मॉर्निंग सेशनमध्ये प्लॅन केलेला आहे भरतीचा. आणि जर काय पाऊस आला तर आणि आमची प्लॅनिंग आहे 10-11 पर्यंतची, तर आपल्याला त्याप्रमाणे 2-3 तास मॉर्निंगमध्ये पण भेटतो एक्स्ट्रा. जर एकदमच अर्ली मॉर्निंग फुल आहे तर आपण दुपारमध्ये त्या दिवशी घेऊ, त्याप्रमाणे 3 वाजेपासून. आणि जर बाय the way unfortunately की फुल दिवसभरच पाऊस सुरू आहे तर 27 नंतर आपण 3-4 दिवस तसे रिझर्वमध्ये आपल्यासाठी ठेवलेले आहे, तर त्याला आपण अगोदर बरोबर 3-4 दिवस अगोदर मिनिमम कळवू त्याची नवीन डेट, आणि त्याप्रमाणे त्यांना दुसरा चान्स नक्की देता येईल. कोणाचा चान्स ते नुकसान होणार नाही, त्याची आपण नक्की खबरदारी घेऊ. तसंच एक कॅन्डिडेट एकूण 5 ठिकाणी ओव्हरऑल महाराष्ट्र आपण विचार केला तर फॉर्म भरू शकतो. पोलीस कॉन्स्टेबलचे एका जिल्ह्यामध्ये, एका SRPFमध्ये आणि एक कारागृहामध्ये, तसेच एक ठिकाणी ड्रायव्हरसाठी आणि एक ठिकाणी बँड्समॅनसाठी, एकूण मॅक्सिमम 5 ठिकाणी भरू शकतो. तर शक्यता आहे की कुठे क्लॅश होऊ शकतो की आज जालन्याला पण डेट आहे, संभाजीनगरला पण डेट आहे किंवा मुंबईला आहे. तर शासनाने असा आदेश दिला आहे की त्यांना नक्कीच सेकंड चान्स दिला पाहिजे की फक्त त्याची क्लॅश झाली म्हणून त्यांना नुकसान होता कामा नये. त्यासाठी सर्व कॅन्डिडेट्सला आव्हान आहे की raunak.saraf, raunak.saraf, SARAF @mahait, mahait.org या ईमेल ॲड्रेसवर जर त्यांनी अगोदर ईमेल केला तर त्याप्रमाणे ऑनलाईनमध्येच त्याची डेट त्याप्रमाणे रँडमायझेशन होऊन येईल की किमान फॉर एक्झाम्पल आता उद्या परवा जालनामध्ये त्याचा फिजिकल झाला आणि त्यांनी मुंबईचा पण फॉर एक्झाम्पल भरलेला आहे ड्रायव्हरचा किंवा काही दुसरा SRP कुठे भरला आहे, तर मिनिमम 4 दिवसची त्याला रेस्ट भेटेल, त्याप्रमाणे त्यांना डेट दिली जाईल. आणि जर तसं शक्य नाही तरी आम्ही आमच्या लेवलला पण तसं करू, पण जर त्यांनी हे ऑनलाईन सर्व कॅन्डिडेट्सला आवाहन केला तर प्रॉपर त्यांना कुठे अडचण होणार नाही. नाहीतर त्याला जरी आहे तरी तिकडे एका दिवसा त्याला यावं लागणार किंवा कोणाला ते पाठवतात, कधी कधी पालकाला पाठवतात, भावाला पाठवतात की अशी अशी अडचण झाली आहे, तर त्यांनी अगोदर वेळात इकडे ईमेल केला तर ऑनलाईन पद्धतीमध्येच हे बरोबर त्याच्या अरेंजमेंट होईल आणि त्याला कुठे धावपळ होणार नाही. तर सर्व कॅन्डिडेट्सला प्रेसच्या मित्राच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. सर्वांनी पूर्ण एफर्ट घेऊन त्याची केला पाहिजे आणि जर कुठेच काय अडचण आली तर आम्ही आहोत, पण आम्ही फेअर पद्धतीसाठी आहे. सर्वांना फेअर चान्स भेटला पाहिजे. त्यामध्ये रूल्स रेग्युलेशनच्या अधीन राहून जेवढा कुठे लिबरल होता येईल आम्ही नक्की होऊ, पण जो काही रूल्स रेग्युलेशन आहे त्याच्या बाहेर कोणाचा जाता येणार नाही. आणि एकदा परत सांगतो, कोणीही कुठला लालचचा, कुठला करप्शनचा बळी पडू नये.